अक्षय, गिरीश महाजनांनी जरी म्हटलं असलं तरी नाराजी आहे असं म्हणणं चुकीचं ठरेल, कारण काही मंत्री उपस्थित होते असं त्यांचं म्हणणं आहे. पण ज्या पद्धतीने सकाळपासून बातम्या येतात आणि उदय सामंत यांचं देखील माध्यमांसमोर आपण बोलणं ऐकलेलं आहे, ते असं म्हणाले की अजून पूर्ण दिवस झाले नाही, थोडा वेळ थांबा, मी पूर्णपणे माहिती घेऊन बोलतो. इकडे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला बावनकुळेंनी जाणं, हा सगळा सिक्वेन्स काय सांगतोय अक्षय?
प्रचंड याच्यामध्ये गुंतागुंतीचं राजकारण आहे, कारण की एकीकडे जरी हे सगळे मंत्री ऑन रेकॉर्ड अधिकृतरित्या असं म्हणत असले की कोणतीही नाराजी नाही, आम्ही कोणत्याही प्रकारे एकमेकांवर नाराजी नाही, कॅबिनेटला सगळे उपस्थित होते, पण वस्तुस्थिती ही प्रचंड वेगळी आहे, वरवरचं दाखवणं वेगळं आहे आणि अंतर्गत मात्र प्रचंड नाराजी आहे.
हो
आपल्याला वरिष्ठ सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलून आपण ही कारणं सांगतो आहेत की नेमकं आज मुख्यमंत्र्यांच्या भेटीमध्ये शिवसेनेच्या मंत्र्यांनी काय मांडलं. सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा हाच विषय होता विषय होता की प्रदेशाध्यक्षांकडून ज्या प्रकारे पक्षप्रवेश सुरू आहेत ते पक्षप्रवेश कुठे ना कुठे थांबायला हवेत, त्याच्यामुळे महायुतीमध्ये विघ्न येतं आहे आणि त्या पक्षप्रवेशांच्या थांबण्यावर कुठे ना कुठे मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप करायला हवा असं या सगळ्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे साकडं घातलेलं आहे. त्यामुळे प्रदेशाध्यक्षांच्या कार्यपद्धतीवर कुठे ना कुठे नाराजी ही या सगळ्या मंत्र्यांनी मांडलेली आहे आणि तीच नाराजी आपण देखील आधीपासून सांगत आहोत. दुसरीकडे प्रत्येक बैठकीमध्ये आतापर्यंत शिवसेनेच्या उप मुख्य नेते म्हणजे eknath shinde यांनी जितक्या बैठका घेतल्या त्या प्रत्येक बैठकीमध्ये हेच सांगितलं होतं की आपल्याला महायुतीमध्ये लढायचं आहे, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी म्हणजे अगदी ग्रामपंचायतपासून ते महानगरपालिकांपर्यंत आपण महायुतीतच लढणार आहोत, त्याच प्रकारे तयारी करा. मात्र भाजपचं मात्र दुसरीकडे कुठे ना कुठे वेगळ्या प्रकारचं स्वबळावर जाण्याचं चित्र जे आहे ते दिसून येतं आहे, अशी देखील शिवसेनेच्या मंत्र्यांची धारणा होती आणि त्यानुसारच भाजपचे प्रदेशाध्यक्ष हे काम देखील करत आहेत. ज्या लोकांना महायु ज्या लोकांनी महायुतीच्या विरोधामध्ये लोकसभेसाठी किंवा विधानसभेसाठी काम केलं, ज्यांनी महायुतीच्या विरोधामध्ये कुठे ना कुठे शिवसेनेच्या मंत्र्यांना डिवचण्याचं, त्यांना कुठे ना कुठे कमी करण्याचं काम केलं होतं, त्याच लोकांना भाजपने रेड कार्पेट घातलेलं आहे, त्यांना पक्षामध्ये प्रवेश दिले जात आहेत. जसं की अद्वय हिरे किंवा इतर जे लोक आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या मंत्र्यांना कुठे ना कुठे खाली करण्यासाठी विरोधी पक्षातले महाविकास आघाडीमधले काही नेते होते जे काम करत होते, त्यांनाच भाजप आता पुन्हा एकदा महायुतीमध्ये सामावून घेत आहे. ही देखील एक सगळ्यात मोठी नाराजी शिवसेनेच्या मंत्र्यांची होती आणि दोस्तीमध्ये कुस्ती नको अशी आधी.
अक्षय, तुला थोडंसं थांबवतो आता.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.